नमस्कार, मी सुनीता जाधव. Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे, जी की आपण करणार आहे कांद्याची पात. फक्त तिखट आणि मिठामध्ये अतिशय चविष्ट, अतिशय छान अशी गावाकडच्या पद्धतीनं आपण साधी करतो तशा पद्धतीची आपण आज कांद्याची पात करणार आहे. आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर सगळ्यात अगोदर आपण कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दीड पळी आपण तेल टाकले. छान तेल गरम झा झाल्यानंतर हे आपण मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान फुलू द्यायची, एकदम तडतड अशी फुलली पाहिजे. छान आता मोहरी तडतडली. यानंतर तितकेच आपण जिरे टाकणार आहे. जिरे पण छान फुलू द्यायचे. जिरे फुलले की लगेच आपल्याला याच्यामध्ये एक गावरान टोमॅटो असं कापून घेतलेला तो टाकून द्यायचा. आणि दोन मिनिट आपल्याला छान ह्याला मऊ करून घ्यायचं. काही नाही बघा, एकदम बेसिक दररोजची आपली घाईघाईमध्ये जे आपण करतो ना तशी भाजी आहे, परंतु खूप आवडते आमच्या घरच्यांना. म्हटलं आता हे तुमच्यासोबत शेअर करावी ही रेसिपी, त्यामुळे मी करते. छोटासाच व्हिडिओ होणार आहे, दोन ते तीन मिनिटाचा. तर आपण आता याला एक मिनिटभर परतून घेऊ. तर थोडंसं आपण मीठ टाकणार आहे, अर्धा चमचा मीठ टाकले म्हणजे पटकन आपले हे टोमॅटो परतले जातात, त्यामुळे आपण मीठ टाकून घेतले. नंतर याच्यामध्ये टाकू आपण हे लाल तिखट, आमचं घरगुती लाल तिखट आहे जे की आम्ही घरी बनवतो, ताजं एकदम. नंतर टाकू आपण हळद आणि याला परतून घ्यायचं छान. टोमॅटो चांगले मऊ झालेले आहेत आणि हे आपण कांद्याची पात अशी बारीक बारीक अशी कट करून घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये टाकली आहे धुवायला. तर आता ह्याच्यातलं पाणी निथरून घेते. पात टाकून घ्यायची पाण्यातून चांगली काढून आणि गॅस स्लोच ठेवायचा या वेळेला. तर हे पूर्ण पात आपण <clears throat> टाकून घेतली आणि नंतर ही आपली मूग डाळ आहे, अर्धा तास झालं पाण्यामध्ये मी भिजत घातली. तर आता ह्याच्यातलं पाणी काढून घेते आणि लगेच ही डाळ आपण टाकून घेऊ आणि छान एक जीव करून घ्यायचं. आता गॅ गॅस आता मोठा करा, एक जीव करून घेते पूर्ण.
तर छान मिक्स करून घेतल्यानंतर हे दोन चमचे आपलं शेंगदाण्याचं कूट आहे, शेंगदाणे भाजून आपण याच्यामध्ये वाटलेलं होतं मिक्सरमध्ये, ते टाकून घ्यायचं. थोडंसं शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर टाका, परंतु टाकलं ना तर थोडीही कांद्याची पात मिळून आल्यासारखी येते, नाहीतर डाळ वेगळी आणि कांद्याची पात वेगळी, बाकी चवीमध्ये एवढा काही फरक जास्त पडत नाही. आवडत असेल तर टाका, नसेल तर नुसती डाळ पात केली तरी पण चालतंय. तर आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकणार आहे आपण कच्चा लसूण, जे की दहा बारा पाकळ्या अशा आपण जाडसर असं ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये, तो टाकून घेऊ. कच्चा लसूण टाकायचा, फोडणीमध्ये टाकायचा ना, आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आपण टोमॅटो नरम होते वेळेस आपण मीठ टाकलेलं आहे, तर टेस्ट करून नंतर मीठ टाका. आता मी बघते, पाच मिनिट आपल्याला शिजायला लागतील. थोडंसं मीठ टाकते, कमी आहे थोडं. आणि पाणी नाही टाकता याच्या आमच्या पाण्यामध्येच, तिखट मिठाच्या आमच्या पाण्यातच आपल्याला पात शिजू द्यायची, कारण डाळ भिजलेली आहे आणि पातीला काय असं वेळ लागत नाही. आणि तेलामध्येच टोमॅटो नरम करून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे काही शिजायला वेळ लागत नाही. पाच मिनिटामध्ये आपली आता कांद्याची पात तयार होणार. तर पाच मिनिट झालेला आहे, बघा पाणी पूर्ण आटलेलं आहे. थोडीशी अशी ओली ओली छान लागते या अशा पद्धतीनं झाली ना एकदम मस्त. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा भातासोबत जरी घेतली तरी पण छान. ताटात काढून दाखवते तुम्हाला. तर ही झाली एकदम मस्तपैकी आपली कांद्याची पात, छान एकदम सोपी आणि साधी, फक्त तिखट मिठामधली. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला माझी ही गावाकडच्या पद्धतीची रेसिपी? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण दाबा. Thank you.